नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा लाभार्थ्यांना 3-4 महिन्यापासून या योजनांचे पेन्शन मिळालेले नाही. अशा राहिलेल्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच हे पैसे जमा होणार आहे. कारण आता महायुतीचे सरकार सत्तेत येऊन आजच मुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आणि आता राज्य सरकारने या योजनेत जे दोन महत्त्वपूर्ण बदल केलेले आहे हे ते जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती या चॅनलवर मिळत राहील. तर चला मित्रांनो, आपण आता या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता ही पहिली अपडेट. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ तसेच राज्य निवृत्ती वेतन योजनेचा थेट लाभ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी अद्ययावत पोर्टल विकसित करून अनावरण केले होते. त्यानुसार आता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना राज्य निवृत्ती वेतन योजनेचा थेट लाभ लाभार्थ्यांना DBT direct benefit transfer अंतर्गत इथून पुढे दिला जाणार आहे. तर पहा मित्रांनो, आता दुसरी महत्त्वाची अपडेट. लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर दरमहा पेन्शन देण्यासाठी आता प्रत्येक महिन्याची 5 तारीख निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या 15,97,116 लाभार्थ्यांना तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या 29,62,015 असे एकूण 45,59,131 लाभार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आता DBT सुरू झाल्यावर सर्व लाभार्थ्यांना वेळेवर आणि थेट एकाच वेळी सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.